ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
वैभववाडी तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांचं चित्र आज स्पष्ट झालेलं आहे. आजच्या या अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे. जे कोळपे जिल्हा परिषद दुहेरी उबाठा सेनेला बसलेला आहे. अधिकृत उमेदवाराचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाल्यानंतर डमी राहिलेले उमेदवार जितेंद्र तळेकर यांनी उमेदवारी अर्ज आज माघार घेतल्यामुळे या ठिकाणची जी लढत होती ती आता बिनविरोध झालेली आहे. या ठिकाणी भाजपचे प्रमोद रावराणे हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. हा दुसरा धक्का आहे तो ठाकरे शिवसेनेला या ठिकाणी बसलेला आहे. यापूर्वी कोकिसरे पंचायत समिती मतदारसंघातून ठाकरे शिवसेनेला उमेदवार देता आला नव्हता. त्यानंतर ती जागा ही ती भाजपकडे बिनविरोध झाली होती. त्यातून भाजपच्या साधना सुधीर नकाशे ह्या बिनविरोध निवडून आल्या होत्या. त्यानंतर आता कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातली प्रमोद रावराणे यांची जागा आहे ती बिनविरोध झालेली आहे. जे ठाकरे शिवसेनेचे जे उमेदवार होते जितेंद्र तळेकर त्यांनी आज उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे आणि या माघारीमुळे ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे. यानंतर आपण वैभववाडी तालुक्यातल्या इतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जागांचं जे काय चित्र आहे ते आपण या पुढील स्पष्ट करत आहोत. यामध्ये आपण पाहिलं तर भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर चौरंगी लढत होणार आहे. याकडून भाजपकडून देवानंद पालांडे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून रुपेश गुरव तर उबाठाकडून जितेंद्र तळेकर यांचा अर्ज हा कायम आहे तिथून, तर त्यांचा डमी म्हणून भरलेले वसंत मोरे हे अपक्ष म्हणून लढणार आहेत. असं चौरंगी लढत आहे ती या भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघातून होणार आहे. त्यानंतर आपण जातोय ते कोळपे मतदारसंघामध्ये. कोळपे पंचायत समितीमध्ये दुहेरी लढत होते, उबाठा विरुद्ध भाजपा. भाजपाच्या सुवर्णा संसारे ह्या रिंगणात आहेत, तर उबाठाकडून रेहाना काजी या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी दुहेरी लढत आहे ती होणार आहे. त्यानंतर आपण येतोय ते कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे ती यापूर्वी पंचायत समिती जी जागा होती कोकिसऱ्याची ती बिनविरोध झालेली आहे. त्यानंतर कोकिसरे जिल्हा परिषदमध्ये दुरंगी लढत होते. भाजपाकडून श्रावणी रोहन रावराणे ह्या रिंगणात आहेत, तर उबाठा शिवसेनेकडून शुभांगी उर्फ माई सरवणकर या रिंगणात आहेत. या ठिकाणी दुहेरी लढत होणार आहे. त्यानंतर उंबर्डे पंचायत समितीमध्ये देखील दुहेरी लढत होणार आहे. तर भाजपाकडून साक्षी कोलते ह्या रिंगणात आहेत, तर उबाठाकडून स्मिता पाटील ह्या रिंगणात आहेत. या ठिकाणी देखील ठाकरे शिवसेना विरुद्ध भाजपा अशीच लढत होणार आहे. त्यानंतर आपण जाऊ तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. लोरे जिल्हा परिषदमध्ये तिन्ही ठिकाणी आहेत, त्या तिन्ही ठिकाणी लढती ज्या आहेत त्या पूर्णपणे होणार आहेत. हा एकमेव तालुक्यातला ज्या मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी पूर्णतः निवडणूक होणार आहे. या ठिकाणचं चित्र असं आहे की जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माजी जीप सदस्या दिव्या पाचकुडे ह्या ठाकरे शिवसेनेकडून लढत आहेत, तर भाजपाकडून रिद्धी सुतार ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या ठिकाणी दुहेरी लढत होते. त्याच्यानंतर तेथील जे जो दोन पंचायत समिती मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये खांबाळेकडून पंचायत समितीचे माजी सदस्य असलेले मंगेश लोके हे भाजपाकडून आहेत. तिसऱ्यांदा ते निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे शिवसेनेकडून स्वप्नील रावराणे निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर त्याच्यानंतर आपण पाहिलं तर लोरेमध्ये आहे, तर लोरेमध्ये देखील अटीतटीची निवडणूक होणार आहे. माजी सभापती लक्ष्मण रावराणे विरुद्ध सिद्धेश रावराणे यांची लढत होणार आहे. सिद्धेश रावराणे हे दिलीप रावराणे यांचे सुपुत्र आहेत आणि त्यामुळे ही लढत देखील अगदी अटीतटीची होणार आहे आणि या लढतीकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अगदी या निवडणुकीचा जर आपण सगळं सारांश जर पाहिला तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर पूर्ण सर्व जागांसाठी म्हणजे ती दोन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी पूर्णतः मतदान होत आहे. कोकिसरेमध्ये आपण चित्र बघितलं तर कोकिसरे जिल्हा परिषद आणि उंबर्डे पंचायत समितीसाठी मतदान होणार आहे. आणि कोळपे चा आपण आढावा घेतला तर कोळपे जिल्हा परिषद ही बिनविरोध झाल्यामुळे त्या मतदारसंघातल्या दोन पंचायत समितीच्या आहे लढती आहेत त्या दुहेरी आणि होणार आहेत. भुईबावड्यामध्ये चौरंगी लढत होत आहे आणि या साऱ्या लढतीकडे आजचं या सगळ्या शेवटच्या दिवसामुळे अर्ज मागे घेण्याच्या दिवशी हे सगळं चित्र हे स्पष्ट झालेलं आहे. आता त्यामुळे उमेदवारीबाबत जी द्विधा मनस्थितीत होते की कोण उमेदवारी ठेवणार, काय चित्र असणार, हे आज स्पष्ट झालं आहे. त्यामुळे निवडणुकीचं खरं चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे आणि आता उमेदवार हे प्रचाराला लागलेले आहेत. आता आपण पाहिलं तर 3 वाजता आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा कालावधी होता. त्या कालावधीपर्यंत 11 जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे खरं चित्र आहे ते निवडणुकीचं स्पष्ट झालेलं आहे आणि आजपासून निवडणुकीच्या खऱ्या प्रचाराला सुरुवात होणार आहे आणि मतदार राजा आता कोणाला कौल देतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि ते 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. प्रत्यक्ष त्याची मोजणी आहे ती 7 तारीखला होणार आहे आणि मतदाराचा जो कौल आहे तो 7 फेब्रुवारीला कळणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचा महाचॅनल Kokansad Live.